केजीतील आणखी एका सरपंचाचे अपहरण, मित्रानेच ठेवले होते डांबून, एकमेकांविरोधात तक्रार दाखल. भाजपचे माजी आमदार तायडे यांना संरक्षण द्या, कार्यकर्त्यांचे प्रशासनाला साकडे, जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षकांना निवेदन. beed सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण, SITने बैठक घेत नातेवाईकांसह लोकांचीही केली चौकशी. नागपूरच्या गँगवॉरमध्ये एकाचा मृत्यू, कार अडवत केली देशी कट्ट्याने गोळीबार, भावाच्या हत्येचा घेतला बदला. काश्मीरचे नाव कश्यप असू शकते, अमित शहा म्हणाले का राज्यकर्त्यांना खुश करण्यासाठी लिहिलेला इतिहास मुक्त करण्याची वेळ आली आहे. हरवलेला मोबाईल परत मिळताच विद्यार्थिनीच्या डोळ्यात आनंद अश्रू. हिंगोली पोलीस ठाण्यात उपमहानिरीक्षकांच्या हस्ते 52 जणांना मोबाईल परत. beed प्रकरणावरून प्रकाश आंबेडकरांचा मुख्यमंत्र्यांवर निशाणा, म्हणाले devendra fadanvis तुमचे पोलीस खाते पूर्णपणे भ्रष्ट झाले आहे. 3 महिन्यात राज्यातले सरकार पडणार, मी पुरावे सादर केल्यावर देश गडबडून जाईल, उत्तम जानकर यांचा खळबळजनक दावा. अखेर पैठणचे उद्यान 5 वर्षांनी होणार सुरू, जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांना कडक सूचना, 26 तारखेपासून पर्यटकांसाठी होणार खुले. रेल्वेमध्ये चोरीचे पैसे परत मागितल्याने मारहाण, तरुणाचा जागीच मृत्यू, स्थानकावर गाडी येताच 4 आरोपींना घेतले ताब्यात. राज्यातील 10 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या, पुण्याच्या जिल्हाधिकारी पदावर जितेंद्र डुडी तर सुहास दिवसेंना मिळाली पदोन्नती. santosh deshmukh हत्या प्रकरणातील फरार आरोपींची माहिती देणाऱ्यास मिळणार बक्षीस, नाव गुप्त ठेवणार, पोलीस विभागाची घोषणा. परदेशातून परतले chhagan bhujbal, म्हणाले राजकारणापासून जरा डोकं बाहेर काढले होते, सावित्रीबाई फुले जयंती दिनी दिली माहिती. dhananjay mundeंच्या parali त प्रमुख अधिकारी एकाच जातीचे, पोलीस प्रमुख, तहसीलदार आणि बीडीओ यांचा उल्लेख करत अंजली दामणिया यांनी शेअर केली यादी.
लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट. शासन निर्णय कोणताही बदल करणार नाही, पण काही अर्जांची पडताळणी होणार, अदिती तटकरे यांची माहिती. पवार कुटुंब एकत्रित राहावे, माझी व्यक्तिगत इच्छा. राजकीय भूमिका घेणे माझ्या अधिकारात नाही, वरिष्ठांचा निर्णय मान्य, रोहित पवार यांचं वक्तव्य. सरपंचाने स्वतःचा रचला जीवघेण्या हल्ल्याचा बनाव. तुळजापूरच्या घटनेचा पर्दाफाश, पोलिसांच्या चौकशीत आली धक्कादायक माहिती समोर. मसाजोग प्रकरणातील आरोपींना beed बाहेर हलवा. प्रशासनात एकाच प्रवर्गाचा जास्त भरणा असल्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो, सुरेश धस यांचं वक्तव्य. मुख्यमंत्र्यांनी घेतला मंत्रालय सुरक्षेचा आढावा. कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग करून मंत्रालयातील सुरक्षा भक्कम करावी, अधिकाऱ्यांना दिले निर्देश. वाल्मिक कराड असलेल्या beed पोलीस ठाण्यात 5 पलंग. पोलीस अधिकारी म्हणाले, गार्डनी पलंगाची मागणी केली, महिला अंमलदारांसाठी एक बेड आत नेला होता.